पेठ वडगाव येथे सार्वजनिक शौचालय पाडून पालिकेने केली नागरिकांची गैरसोय, नागरिकांनी केला निषेध व्यक्त, रास्ता रोको आंदोलनाचा इशारा. पेठ वडगाव येथील नागोबावाडी येथील सार्वजनिक शौचालय वडगाव पालिकेने पाडल्यामुळे या परिसरातील महिला व नागरिकांनी एकत्र येऊन पालिका प्रशासनाचा निषेध केला. पर्यायी शौचालयाची व्यवस्था न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी नागरिकांनी दिला आहे. पेठ वडगाव येथील नागोबावाडी येथे मरगुबाई मंदिर ते नागोबावाडी दरम्यान पालिकेने पंधरा वर्षांपूर्वी सार्वजनिक शौचालय बांधले आहे. दरम्यान पालिका प्रशासनाने पाडून टाकले. हे शौचालय नागरिकांची गैरसोय अन्य व्यवस्था न करता पालिका प्रशासनाने अचानक पाडले असल्याचा आरोप यावेळी नागरिकांनी केला. शौचालय पाडल्यामुळे या परिसरात ज्यांच्या घरी शौचालय नाही अशा वयोवृद्ध अपंग महिलांची गैरसोय झाली आहे. तर नागरिकांच्या सोयीसाठी तात्पुरते पर्यायी शौचालय उपलब्ध करून देण्याच्या मुख्याधिकारी यांच्या आश्वासनानंतरही या ठिकाणी शौचालय उपलब्ध करून न दिल्याने नागरिकातून संताप व्यक्त झाला. दरम्यान या परिसरातील नागरिकांनी रस्त्यावर उतरून पालिका प्रशासनाचा निषेध केला. सध्या आहे याच ठिकाणी शौचालय बांधून नागरिकांची गैरसोय दूर करावी. नवीन शौचालय होईपर्यंत सध्या अर्धवट पाडलेले शौचालय दुरुस्त करून नागरिकांची गैरसोय दूर करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी अभिजित गायकवाड, माजी नगरसेवक संदीप पाटील, विजय अपराध यांनी पालिका प्रशासनाच्या गलथान कारभाराबद्दल तीव्र संताप व्यक्त करून पालिका प्रशासनाचा निषेध नोंदविला, तर महिलांनीही संताप व्यक्त केला. यावेळी अभिजित गायकवाड, माजी नगरसेवक संदीप पाटील, विजय अपराध यांनी या शौचालयाच्या पाठीमागे असलेल्या जागा मालकाची अडचण होत असल्याने हे शौचालय पालिका प्रशासनाने हेतुपुरस्सर पाडले असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. या प्रश्नासाठी लवकरच रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
ऑडिट केलंय की हे वापरण्याजोगं योग्य नाही, त्यामुळे जर लो- नागरिकांनी जर त्याचा वापर केला तर त्याचा धोका होईल. मला तुम्हाला सांगण्याची एवढी विनंती आहे की नगरपालिकेची सध्याची इमारत पासष्ट वर्षाची आहे. शिवसाहेब ज्या इमारतीमध्ये बसतात, जे नागरिक येतात, त्या इमारतीचा धोका आहे का नाही? आमचं एकच मत आहे, पहिला ह्या अं, ह्याचं जे काही असेल ते पहिला तुम्ही ह्याचं बांधकाम आहे असं इथं ज्या जागेवर आता शौचालय आहे परत परत करा ते पण इथून ती नष्ट करून इथून ते अन्यत्र हलवण्याचा यांचा कट आहे.
म्हणजे जी पडझड झालेली आहे ती परत त्यांनी दुरुस्ती करावी.
असा आमचा आम्ही माहिती केल्यानंतर शिवसाहेबांच्या बोलण्यात असं येतंय की सदरचा हे टॉयलेट आहे ती अं, मंदिर जे शेजारी आहे मरगोबाईचं मंदिर किंवा सरसेनापती धनाजीराव जाधवांची तिथं जे रिकामी जागा आहे तिथं हलवण्याचा त्यांचा कट आहे, त्याला आमचा विरोध आहे.
एक ऐतिहासिक
शहरामध्ये अनेक संडास आहेत, बरोबर? त्या एकाच संडासचं ऑडिट का केलं नाही? कारण का कारण का तुम्ही बाकीच्या संडासचं ऑडिट केलं का? आणि जर केलं असेल तर आम्हाला तसं दाखवा ना. ह्याच्या पूर्वीचे पूर्वीचे सुद्धा संडास आहे वडगावमध्ये, पण त्याचं स्ट्रक्चर ऑडिट केलं नाही. ह्याच संडासचं का स्ट्रक्चर ऑडिट केलं नाही? पाण्याची गडबड का?
नागरिकांचा सहा महिने झाले याचं ऑडिट काढण्यापासून पाडण्यापासून तुमचं प्लॅनिंग आहे. मग तुम्ही हे प्लॅनिंग का केलं नाही की बाबा पहिला लोकांची आपण सोय करूया आणि मग तो संडास करूया. दोन हजार आठला जेव्हा यादव साहेबांच्या काळात जेव्हा हा संडास बांधला, पहिला लोकांना नियोजन करून दिलं आणि त्याच्यानंतर संडास पाडण्यात आला. मग तुम्हाला एवढं का सुचत नाही की तुम्हाला एवढं सुचतंय का की बाबा हे संडास पहिला पाडायचा, म्हणजे ह्याच्या मागं तुमचं काय षडयंत्र आहे का? हे लोकांच्या बोलण्यातून आणि महिलांच्या सांगण्यातून आम्हाला कळलं. म्हणजे आतापर्यंत आमचं इथं लक्ष नव्हतं, पण ह्या जेव्हा संडास पडला तेव्हापासून महिला जेव्हा आमच्या कॉन्टॅक्ट केलं, महिलांनी ही सगळ्या गोष्टी सांगितली, म्हणजे आम्हाला असं वाटतंय की इथं कुठं तर प्लॉटवाल्यांना ह्यांचं काय घेणं देणं आहे का, प्रयत्न चालू आहे.
त्याला पाठीशी घालण्याचा प्रयत्न प्रशासन करत आहे.